भारताच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आलेले ब्रिटनचे पंतप्रधान किएर स्टारमर यांच्यासोबत आज मुंबईत द्विपक्षीय आणि शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्टारमर यांनी संयुक्त निवेदन केलं. या निवेदनात दोन्ही नेत्यांनी देशांच्या भागीदारीचं महत्त्व अधोरेखित केलं.
भारत आणि ब्रिटन यांच्यातली भागीदारी दोन्ही देशांच्या उज्ज्वल भवितव्याची उभारणी करण्यासाठी महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. किएर स्टारमर यांच्या नेतृत्वाखाली भारत ब्रिटन संबंधांमध्ये उल्लेखनीय प्रगती झाली असल्याचं मोदी यांनी सांगितलं. यावर्षी जुलै महिन्यात आपल्या ब्रिटन भेटीदरम्यान सीईटीए अर्थात सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार करण्यात आला. या करारामुळे दोन्ही देशांच्या आयात खर्चात कपात होईल, युवा वर्गासाठी रोजगार संधी निर्माण होतील, व्यापारात वाढ होईल, तसंच उद्योग आणि ग्राहक या दोघांना त्याचा लाभ मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हमने ऐतिहासिक Comprehensive Economic and Trade Agreement CETA पर सहमति बनाई. इस समझौते से दोनों देशों के इंपोर्ट कॉस्ट में कमी आएगी, युवाओं के लिए रोजगार के नए अवसर बनेंगे, व्यापार बढ़ेगा और इसका लाभ हमारे उद्योग तथा उपभोक्ता दोनों को ही मिलेगा. एग्रीमेंट के कुछ ही महीनों में आपका यह भारत दौरा और आपके साथ आया अब तक का सबसे बड़ा बिजनेस डेलीगेशन भारत यूके साझेदारी में आई नई ऊर्जा और व्यापक दृष्टि का प्रतीक है.
भारत आणि ब्रिटन हे दोन्ही देश नैसर्गिक भागीदार आहेत. लोकशाही, स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य यावरील दृढ विश्वास या दोन्ही देशांमधल्या संबंधांचा पाया आहे असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. सध्याच्या जागतिक अस्थिरतेच्या काळात दोन्ही देशांमधली ही वाढती भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा पाया बनेल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. हिंद प्रशांत आणि पश्चिम आशिया या भागात शांतता आणि स्थैर्य तसंच युक्रेन संघर्ष यावर या बैठकांमध्ये चर्चा झाल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली. युक्रेन संघर्ष आणि गाझा या मुद्द्यांवर संवाद आणि मुत्सद्दी वाटाघाटींच्या माध्यमातून शांतता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं. भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या संरक्षण भागीदारीचं महत्त्व देखील त्यांनी अधोरेखित केलं. दोन्ही देशांमध्ये संरक्षण सहकार्य विषयक करार झाला असून त्यानुसार भारतीय हवाई दलाचे उड्डाण प्रशिक्षक युकेच्या रॉयल एअरफोर्समध्ये प्रशिक्षक म्हणून काम करतील असं पंतप्रधानांनी सांगितलं.
ब्रिटनचे पंतप्रधान स्टारमर यांच्यासोबत शिक्षण क्षेत्रातलं आतापर्यंतचं सर्वात मोठं शिष्टमंडळ भारताच्या दौऱ्यावर आलं आहे. याकडे नरेंद्र मोदी यांनी लक्ष वेधलं. युकेची नऊ विद्यापीठं भारतात आपली संकुलं सुरू करणार असल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. गुरुग्राम इथं साउदम्प्टन विद्यापीठाचं संकुल नुकतंच सुरू झालं असून या विद्यापीठात विद्यार्थ्यांची पहिली तुकडी दाखल झाली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. तसंच गिफ्ट सिटीमध्ये ब्रिटनच्या तीन नव्या विद्यापीठ संकुलांचं काम प्रगतीपथावर सुरू आहे, असं ते म्हणाले.
हमारे संबंधों की नींव में डेमोक्रेसी, फ्रीडम और रूल ऑफ लॉ जैसे मूल्यों में साझा विश्वास है. मौजूदा वैश्विक अस्थिरता के दौर में भारत और यूके के बीच ये बढ़ती हुई साझेदारी ग्लोबल स्टेबिलिटी और आर्थिक प्रगति का एक आधार, महत्वपूर्ण आधार बनी रही है. हमने क्लाइमेट टेक्नोलॉजी स्टार्टअप फंड की स्थापना की है. इससे दोनों देशों के क्लाइमेट टेक्नोलॉजी और ए आई में काम कर रहे इनोवेटर्स और एंटरप्रेन्योर्स को समर्थन मिलेगा कि अब यूके की नौ यूनिवर्सिटीज भारत में कैंपस खोलने जा रही हैं. साउथहैम्पटन यूनिवर्सिटी के गुरुग्राम कैंपस का हाल ही में उद्घाटन हुआ है और छात्रों का पहला समूह प्रवेश भी ले चुका है. साथ ही गिफ्ट सिटी में यूके की तीन अन्य यूनिवर्सिटी के कैंपस निर्माण का कार्य प्रगति पर है.
गेल्या वर्षी आपण भारत ब्रिटन तंत्रज्ञान सुरक्षा उपक्रम सुरू केला असून त्याअंतर्गत महत्त्वाच्या आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानात संयुक्त संशोधन आणि नवोन्मेषासाठी एक भक्कम मंच तयार केला आहे. दोन्ही देशांच्या युवा पिढीला नवोन्मेषाच्या सेतूनं जोडण्यासाठी संपर्क व्यवस्था आणि नवोन्मेष केंद्र, संयुक्त कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन केंद्र यासारखी पावलं उचलली आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. महत्त्वाच्या खनिजांच्या उत्खननावर सहकार्य करण्यासाठी एक इंडस्ट्री गिल्ड आणि पुरवठा साखळी निरीक्षण संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि याचे satellite campus I S M Dhanbad इथं होईल, अशी घोषणा देखील पंतप्रधानांनी केली. शाश्वत विकास लक्ष्यांप्रती आमची सामायिक वचनबद्धता आहे. आम्ही या दिशेनं भारत ब्रिटन ऑफशोअर विंड टास्क फोर्सच्या निर्मितीचं स्वागत करत आहोत, असं ते म्हणाले. एकीकडे देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत ही बैठक होत असताना दुसरीकडे आपल्या नौदलांची जहाजं कोकण दोन हजार पंचवीस या संयुक्त सरावात सहभागी झाली आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. युकेमध्ये स्थायिक झालेले अठरा लाख भारतीय दोन्ही देशांच्या भागीदारीला जोडून ठेवणारी एक जिवंत साखळी आहे. ब्रिटिश समाज आणि अर्थव्यवस्थेत आपलं बहुमूल्य योगदान देऊन त्यांनी दोन्ही देशांदरम्यान मैत्री, सहकार्य आणि विकासाचा सेतू बळकट केला आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी अनिवासी भारतीयांच्या योगदानाचा गौरव केला. या दौऱ्याबद्दल युकेचे पंतप्रधान स्टारमर यांच्यासोबत आलेल्या शिष्टमंडळाचे पंतप्रधानांनी आभार मानले.
अनेकानेक संधी असलेली भविष्य केंद्रित नवी आधुनिक भागीदारी उभय देश निर्माण करत असल्याचं युकेचे पंतप्रधान किएर स्टारमर यांनी या वार्ताहर परिषदेत सांगितलं. भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत ही भेट होत असल्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. भारताची विकासगाथा लक्षवेधक आणि प्रेरणादायी आहे असं सांगत विकसित भारत घडवण्याच्या ध्येयाच्या दिशेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची योग्य दिशेनं वाटचाल सुरू आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. स्टारमर यांनी समारोपात दिवाळीच्या शुभेच्छाही दिल्या.